नमस्कार, आपण बघत आहात भिवापूर टाइम्स, सर्वसामान्यांचा साथीदार. भिवापूर येथे एक मोठी घटना घडलेली आहे. भिवापुरातील शेकडो नागरिकांना जेवणातून विषबाधा झाल्याची मोठी घटना घडलेली आहे. ही बातमी तुम्ही सर्वात आधी भिवापूर टाइम्सवर बघत आहात. भिवापूर येथे काल दुपारी पार पडलेल्या टिळक वाघमारे यांच्या मुलीच्या लग्न समारंभात जेवण केलेल्या शेकडो वराड्यांना जेवणातून विषबाधा झाल्याची मोठी घटना भिवापूर येथे घडलेली आहे. विषबाधा झालेल्या सर्व रुग्णांना तालुका ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी भरती करण्यात आलेले आहे. रुग्णांची संख्या वाढत असल्यामुळे ग्रामीण रुग्णालयात तालुक्यातील अनेक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. जेवणातून विषबाधा झालेल्या आणि प्रकृती चिंताजनक असलेल्या रुग्णांना नागपूर येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. विषबाधा झालेल्या रुग्णांच्या मते त्यांनी लग्नात दहीवडा व इतर पदार्थ खाल्ल्यामुळे त्यांना विषबाधा झाली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. रुग्णांची संख्या वाढल्यामुळे भिवापूर पोलीस प्रशासनाने देखील ग्रामीण रुग्णालयात धाव घेतलेली आहे. लग्न समारंभात देखील आलेल्या जेवणाच्या सर्व पदार्थाचे नमुने तालुका शासकीय रुग्णालयातर्फे तपासणीसाठी पाठवण्यात आलेले आहेत. तपासणीसाठी नागपूरवरून विशेष वैद्यकीय अधिकाऱ्यांची एक विशेष टीम देखील तालुका रुग्णालयात आलेली आहे. त्यामध्ये डॉक्टर इनामदार, डॉक्टर मनीषा लोंढे हे ग्रामीण रुग्णालयात हजर झाले व घटनेसंबंधी चौकशी केली. तसेच टिळक वाघमारे यांच्या घरी भेट देऊन सुद्धा घटनेची सविस्तर चौकशी केली. नागरिकांना संडास, उलटी, ताप यासारखे कोणतेही लक्षण दिसून आले असता त्वरित ग्रामीण रुग्णालयाला भेट द्यावी व आपला इलाज करून घ्यावा असे वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले. या घटनेसंबंधी रुग्णालयाचे डॉक्टर वाघ व भिवापूरचे ठाणेदार जयप्रकाश निर्मल यांनी भिवापूर टाइम्सला आपली सविस्तर प्रक्रिया दिली. या प्रसंगी अनेक वार्डातल्या आशा वर्कर व या ठिकाणी डॉक्टर कोरडे, तालुका आरोग्य अधिकारी, हेडाऊ आरोग्य कर्मचारी, Bodke sir MO, Raut sir व इतर आरोग्य विभागातील कर्मचारी उपस्थित होते व त्यांनी नागरिकांना तसेच रुग्णांना सहकार्य केले.
नमस्कार. काल ॲक्च्युली तिलक वाघमारे जी आहे आमचे भिवापूरला राहणारे, त्यांच्या मुलीचं लग्न होता जिचकार सभागृहाला. तिथे जेवण वगैरे बनवण्यात आलेलं होतं आणि उरलेलं जेवण ते आपल्या घरी घेऊन गेले होते आणि त्यांचे नातेवाईक आणि तिथे जवळ राहणाऱ्या लोकांना त्याच्यामध्ये जेवण केलं होतं. त्याच्यामुळे 21 लोकांना विषबाधा झाल्याबाबत असं सकाळी सकाळी तक्रार मिळाली होती. सर्वांची परिस्थिती सुव्यवस्थित आहे, कोणीही असं याच्यामध्ये गंभीर अवस्थेत नाही आहे. परंतु सगळ्या जेवणचा मी माहिती काढली, सकाळी जेवण बनवण्यात आला होता आणि दिवसभर राहिल्यानंतर संध्याकाळी होऊ शकतो मे बी आता त्याची चौकशी आहे. तालुका हेल्थ ऑफिसर आमचे राव सर, त्यांनी व्हिजिट केलेली आहे, त्यांची सॅम्पल कलेक्ट केलेलं आहे आणि सध्या परिस्थिती चांगली आहे त्यांची.
आपण आज ग्रामीण रुग्णालय भिवापूर इथे आहोत आणि आपल्यासोबत ग्रामीण रुग्णालयमधले MO sir आहेत. तर सर, आज जे जेवणामधून लोकांना विषबाधा झालेली आहे आणि त्यांना जो त्रास होत आहे त्याच्याबद्दल थोडंसं आम्हाला माहिती द्या.
आज सकाळपासून 24 पेशंट ॲडमिट झाले आमच्या इथे.
आणि जवळपास OPDला पण 15-20 पेशंट आहेत आणि सगळ्यांची हिस्ट्री आहेत की काल भिवापूर येथे एक लग्न होतं आणि त्याच्यानंतर तेथील सगळ्या लोकांना ते हा त्रास झालेला आहे. तर पैकी 24 जण ॲडमिट आहे. आता कदाचित पाण्याच्या माध्यमातून म्हणावं किंवा काही एखाद्या अन्नाच्या माध्यमातून असावं, हे इन्फेक्शन झालेलं असाल कदाचित. तर त्यासाठी आम्ही तालुका आरोग्य अधिकारी यांना कळवले आहेत की जे इन्व्हेस्टिगेशन करतात की सोर्स कुठून आहे पाण्याचा, पाण्याच्या माध्यमातून आहे की अन्नाच्या माध्यमातून विषबाधा झाली आहे, ते त्या माध्यमातून रिपोर्ट नंतर आपल्याला कळून येईल. पण सध्या प्रतिबंधात्मक कार्यवाहीसाठी त्यांनी त्या स्तरावर सुरू केलेलं आहे, जेणेकरून आजार आणखी इतर कारणामुळं वाढणार नाही, त्या दृष्टीने प्रतिबंधात्मक उपाय सुरू आहे आणि ॲडमिट झाल्यावर रुग्ण सगळे सेटल आहेत.
काय त्रास होत आहे सांगा.
त्रास म्हणजे पोट दुखणं, संडास, उलट्या.
केव्हापासून होत आहे?
काल आम्ही लग्नामध्ये जेवण केलं.
हो.
आमची पुरी फॅमिली आणि इतर जे पाहुणे होते,
तुम्ही लग्नासाठी पाहुणे आले का?
पाहुणे आलो.
अच्छा.
कोणी नागपूर, कोणी बुट्टीबोरी, कोणी कोराडी.
हो. हो.
त्यांनी सगळ्यांनी आमचा परिवार जो पण आहे रिश्तेदार, ते आम्ही सोबत जेवलो.
हो. दही वडे खाल्ले.
दहीवडे, वांग्याची भाजी, जे जे बनलं होतं ते ते आम्ही जेवलो.
हो. हो.
म्हणजे आम्हाला रात्री त्रास जाणवला, दिवसा नाही जाणवला.
हो.
आम्ही झोपलो रात्री, आणखी जेवण करून वांग्याची भाजी वगैरे, दहीवडे हे ते.
हो. हो. हो.
आणि मग अचानक दुपारी 1-1:30 वाजतापासून त्रास, उलट्या, संडास आणि पोट, हे तीन वस्तू आम्हाला दुखायला लागलं अचानक.
हं. हं. दुखायला लागलं खूप. आणि
आणि माझं एकट्याचंच नाही, या हे सगळ्याला हाच एक त्रास आहे.
लग्नात जेवढे पाहुणे आले सगळ्यांनाच झालं का?
सगळ्यांना त्रास आहे. जे आम.
पण काही लोक आणि आपल्यासोबत वार्ड नंबर 5च्या आशा वर्कर सुद्धा आहेत, त्या सुद्धा काही पेशंटला घेऊन आलेल्या आहेत. तर हा प्रकार कसा घडला याच्याबद्दल हे आपल्याला सांगणार आहेत.
माझ्या शेजारी एक मनोज वाघमारे राहते. त्यांच्या आईनी लग्नामधून दही वडे आणि दही आणलं होतं. त्यांच्याकडे फ्रीज नसल्यामुळे माझ्याकडे ठेवण्यात आलं. तर ते रात्री माझ्या मुलींनी एक खाल्लं आणि प्रेग्नेंट होती त्या मुलींनी पण एक खाल्लं होतं. त्यामुळे कसं त्यांच्या आणि त्यांच्या ज्या मुलींनी ठेवलं होतं त्या पण मुली ॲडमिट आहे. त्यांना पण उलटी संडास वगैरे झाली आणि माझ्या मुलींना पण. मला नक्की वाटते की त्या दही आणि दहीवड्यामधूनच food poison झालेलं आहे.
तालुक्यातील माहिती मिळवण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.